बनवायला एकदम झटपट होणारी आणि एकदम साधी सोपी अशी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी आपली तयार आहे. खूप छान दिसतीये. चला तर मग बघूया ही आपण कशी बनवली आहे. तर नमस्कार, मी नेहा, kokan swad चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. त्यासाठी आपल्याला आता एक सुका खोबरं लागणार आहे. हे नारळ आहे सुका, जे पाणी नसतं. तर हे आता आपण काढून घेऊया. जर तुम्हाला ह्याच्या वरची जी स्किन असेल ते नको असेल तर तुम्ही ते काढू शकता, पण मी ते स्किन सकटच वापरणार आहे. ही स्किन जरी नाही काढली तरी त्याचा जो रंग आहे तो लालच येणार आहे, रंगामध्ये कुठलाही फरक नाही पडणार आहे. तर आपण हे पहिलं कापून घेऊया, म्हणजे एकदम पातळ असे स्लाइस करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा एवढे पातळ करून घ्यायचे आहेत सगळे स्लाइस. ही चटणी खूप टेस्टी आणि खूप रुचकर अशी लागते, आंबट तिखट गोड अशी. जेवताना तोंडी लावायला हे एकदम मस्त लागते. तर हे बघा मी सगळे जे खोबरं आहे ते मी कापून घेतले, असे तुकडे करून घ्यायचे. आता हे एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. ते एकदम फाईन पेस्ट नाही करायची त्याची. चटणी ही थोडीफार भरड टाईपच असते, ते एकदम बारीक अशी नसते. तर हे बघा मी एवढं बारीक करून घेतले, म्हणजे थोडंफार जाडं भरडंच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूया. तर मी आता इथे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेत, 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, चवीनुसार मीठ घेतलं आहे, हा तिखट मसाला आहे 1 चमचा, 2 चमचे काश्मीरी लाल मसाला आहे कलरसाठी, हे मी 2 चमचे घालून घेतले. त्याच्यानंतर आपण 1 चमचा साखर ॲड करायची याच्यामध्ये, जरासं हिंग टाकून घ्यायचं आहे एक अर्धा चमचा, आणि 2 चमचे आमचूर पावडर घ्यायची. इथे तुम्ही चिंचेचा पण वापर करू शकता, पण चिंचेमुळे अति ओलसरपणा येतो, त्यामुळे मी आमचूर पावडरचा वापर केला आहे. आणि हे आता जास्त वाटून नाही घ्यायचं आहे, फक्त पल्स मोडवर 2 ते 3 वेळा असं फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामुळे बघा हे एवढं बारीक झालं पाहिजे, जास्त पण बारीक नाही करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपली सुक्या खोबऱ्याची शेंगदाणा lasun chatni तयार आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, खूप मस्त अशी लागते. जेवताना पण तोंडी लावायला खूप उत्तम हा प्रकार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची चटणी कशी झाली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.